आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. जतमध्ये सुरेश शिंदे यांच्या बंगल्यावर व गाडीवर दगडफेक, शहरात तणाव. आमचे जत वार्ताहर भागवत काटकर कळवतात की जतमधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या घरावर हल्ला करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार जतमधील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुरेश शिंदे यांच्या घरावर आणि गाडीवर दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीमध्ये सुरेश शिंदेंच्या घराचं आणि गाडीचं मोठं नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेत अद्याप कुणालाही दुखापत झाल्याची माहिती नाही. सोमवारी पहाटे काही अज्ञात व्यक्तींकडून सुरेश शिंदे यांच्या घरावर दगडफेक करण्यात आली. काही लोकांनी शिंदेच्या दगडफेक करत शिंदेंच्या कारच्या काचाही फोडल्या. सुरेश शिंदेंकडून याबाबत पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांकडून सीसीटीव्हीच्या मदतीने तपास करण्यात येत आहे. माजी आमदार विलासराव जगताप यांनी या हल्ल्यामागे भाजप असल्याचा आरोप केला. दरम्यान भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांकडून दगडफेक करण्यात आल्याचा आरोप राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्यांनी केला आहे.
आदरणीय या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय जगताप साहेब, शिवसेना उबाठाचे आमचे मित्र बंटी दुधाळ साहेब, बसपाचे अतुल कांबळे साहेब, तम्मनगौडा रवी साहेब, माजी जिल्हा परिषद सभापती यांच्या नेतृत्वाखाली ही घड्याळ चिन्हावरती आम्ही इलेक्शन पॅनल लावलेलं आहे. आमच्याकडे सर्व अतिउच्च शिक्षित असे उमेदवार आहेत आणि गेली अर्धा दिवस शहरामध्ये आम्ही हाऊस टू हाऊस करत असताना संपूर्ण अकराच्या अकरा वार्ड आम्ही हाऊस टू हाऊस केले आणि त्यामुळं लोकांचा फार मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत असल्यामुळं विरोधकांचे मग भाजप असेल, काँग्रेस असेल, या पार्टीच्या उमेदवारांची पायाखालची वाळू घसरली आणि त्यांनी रात्री तीन अठराच्या दरम्यान आमच्या बंगल्यावरती दगडफेक केली. सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, परंतु आम्ही दिवसभर प्रचार करून गाढ झोपल्यामुळं आम्ही काय ते प्रत्यक्ष पाहिलं नाही, परंतु सी सी टी व्हीमध्ये हे आरोपी कैद झालेले आणि असा भ्याड हल्ला करून काचेवरती बंगल्यावरती दगडफेक करणे, आमच्या इनोव्हा गाडीच्या काचेवर दगडफेक करणे आणि पोलीस स्टेशनला लागून शंभर मीटरच्या आत आमचा बंगला आहे आणि जर पोलीस स्टेशनच्या बंगल्याला लागून पोलीस स्टेशनला लागून आमच्या बंगल्यावर जर भ्याड हल्ला होत असेल तर ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. आज जसं आमचे नेते जगताप साहेबांनी सांगितलं की या भाजपवाल्यांनी या जिल्ह्यातले बाहेरचे गुंड असेल, जे हद्दपारीचे गुन्हे गुन्हेगार आहेत, ज्यांना हद्दपार झाले ते राजरोसपणे जत शहरात फिरायला लागले. जाहीर सभेला ते स्टेजवरती बसतायत आणि पोलिसांच्या पुढं आमचा हा प्रश्नचिन्ह आहे की अशा गुंडांना जर पोलीस पाठीशी घालत असतील, कुणाच्या जर दबावाखाली काम करत असतील तर ही अतिशय वाईट आहे. आणि जो भ्याड हल्ला झाला आहे ते निश्चितपणानं कुठल्या तरी एखाद्या हिजड्याचं काम आहे, त्याच्यात दम असला तर समोर समोर यावं, आम्ही त्या त्याला त्याच पद्धतीने उत्तर देऊ. पण हिजड्यासारखं यायचं, पाटे दगडफेक करून पळून जायचं, हे अतिशय गंभीर बाब आहे. पी आय कोळेकर साहेबांसारखा एक खमक्या पी आय येत आहे, त्यांनी निश्चितपणानं या घटनेची सखोल चौकशी करून डी एस पी साहेबांनी यात लक्ष घालून सखोल सखोल चौकशी करून आरोपींना ताबडतोब जेरबंद करावं. ही जी दहशतवाद माजवाय चाललेला आहे ही कुठंतरी मोडून काढायचं आहे. आमचे नेते आदरणीय जगताप साहेब असो, आम्ही असो, बंटी असतील, अतुल असतील, ही सर्व मंडळी जगताप साहेब आम्ही तालुकाभर सगळ्या हे जी दहशत गुंडगिरी आहे ही मोडून काढायचं आम्ही कायम सभेत बोलत असल्यामुळं आमच्या बंगल्यावरती रात्री तीन वाजून अठरा मिनिटांनी हा भ्याड हल्ला झालेला आहे. तरी त्याची सखोल चौकशी होऊन.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व बसपा पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुरेशराव शिंदे सरकार यांच्या बंगल्यावरती काल रात्री तीन सव्वा तीनच्या दरम्यान घरावर दगडफेक झाली आणि गाडीवरही दगडफेक करून गाडीचे नुकसान करण्यात आलेलं आहे. ही घटना करण्यामागचा उद्देश एकच आहे की जत तालुक्यामध्ये शिव सुरेश शिंदे सरकार व आम्ही दहशतवादाबद्दल नेहमी बोलतो आहे. जतमध्ये गुंडगिरी, दादागिरी, महिलांवर अत्याचार ह्याबाबत सततचा आम्ही आवाज उठवल्यामुळं विरोधकाच्या उमेदवाराला हाताशी धरून त्यातल्या त्यात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रारळे हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, त्यांनी काही भारतीय जनता पार्टीच्या काही लोकांनी गुंडाच्या करवी हा भ्याड हल्ला करून दहशत माजवण्याचा प्रकार केलेला आहे. आणि ह्या दोन्ही उमेदवाराची नगराध्यक्षपदाचे जे दोन उमेदवार आहेत त्यांची सध्याची अवस्था अतिशय नाजूक झाली आहे. त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे ह्या दोघांनीच मिळून हा भ्याड हल्ला केला असं आमचं मत आहे. त्यातल्या त्यात आमचा संशय जो आहे तो भारतीय जनता पार्टीच्या लोकांवर आहे, कारण भारतीय जनता पार्टीचे लोक प्रचारला येत अशा प्रकारचे लोक आणतात आणि परगावचे बरीच लोकं या गोपीचंद पडळकरनी इथं आणून ठेवलेले आहेत. त्यामुळं त्यांच्यामार्फत हा हल्ला करण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे त्या, त्या पद्धतीनं पोलिसाकडे तक्रारी केलेली आहे. पोलिसांनी याचा सखोल चौकशी करून जास्तीत जास्त लोक आरोपींना अटक करावी अशी आमची मागणी आहे.